नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केज विधानसभेच्या आमदार नमिता मुंदडा यांनी एक ठरवून लक्षवेधी केले. मी ठरवून यासाठी म्हणतोय की त्याचे उत्तर तुम्हाला पुढे मिळणार आहे. या लक्षवेधीच्या मांडणीनंतर आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी घोषणा केली की बीडचे शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांना निलंबित करण्यात येत आहे. आता थोरात यांना निलंबित करण्याचं कारण काय दाखवलंय कर्तबगार आमदार नमिता मुंदडा यांनी, आपण हे या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कोरोना काळात काही खरेदी, देवाणघेवाण या गोष्टींवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. संपूर्ण भारत देशाला माहीत आहे की कोरोना काळात त्या त्या जिल्हाधिकारी यांना पूर्णपणे जबाबदारी देण्यात आलेली होती. ही साधी गोष्ट नमिता मुंदडा यांना कळली नाही, कारण त्यांच्या मनामध्ये बदल्याची आग पेटलेली होती आणि ती आग कधी डॉक्टर अशोक थोरातांना गिळंकृत करते असं त्यांना वाटत होते, म्हणून त्यांनी हा सगळा खटाटोप केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. असो, त्या घेतलेल्या बारा आक्षेपांमध्ये काय नेमकं आहे, त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे, हे आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये या रिपोर्टच्या माध्यमातून पाहणार आहोत. कोरोना काळात तीन जिल्हा शल्यचिकित्सक होऊन गेले, त्यांच्या कुणाच्या काळात किती खर्च झाला ते अगोदर आपण पाहूयात. डॉक्टर अशोक थोरात यांच्या कार्यकाळामध्ये एकोणतीस कोटी एकोणीस लाख चौऱ्याण्णव हजार आठशे शेहेचाळीस इतका निधी खर्च झाला आहे. डॉक्टर सूर्यकांत गीते यांच्या कार्यकाळामध्ये एकोणतीस कोटी एकोणतीस लाख पासष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये खर्च झाले. तर डॉक्टर सूर्यकांत साबळे यांच्या कार्यकाळामध्ये छप्पन कोटी दहा लाख सत्याऐंशी हजार सातशे त्रेसष्ट रुपये इतका निधी खर्च करण्यात आला आहे. डॉक्टर थोरात यांच्या कार्यकाळामध्ये झालेला खर्च आहे एकोणतीस कोटी एकोणीस लाख चौऱ्याण्णव हजार आठशे शेहेचाळीस पैकी चौकशी समितीने आक्षेप घेतलेला आहे चौदा कोटी चौवेचाळीस लाख बावीस हजार तीनशे तेवीस. सदरील बाबीनिहाय आक्षेप काय आहेत आणि त्यात सत्यता काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आक्षेप क्रमांक एक आहे जनरेटरची खरेदी आणि त्याची रक्कम आहे एक कोटी तेरा लाख बावीस हजार तीनशे अडोतीस. आक्षेप असा आहे की ई निविदा करण्यात आलेली नाही आणि यावर स्पष्टीकरण देत असताना त्यांनी असं म्हटलंय की मान्य जिल्हाधिकारी यांनी दिनांक सात आठ दोन हजार वीस यांची टिप्पणी आहे, सर्व डीजी सेवा अतिशय तातडीने आणि आवश्यक आहेत. जिल्ह्यात फक्त दोनच कंपनीचे मेंटेनन्ससाठी अधिकारी आहेत जे तातडीने उपलब्ध होऊ शकतात. त्यात ही किर्लोस्कर यांच्या प्रोटो ॲक्टमध्ये रिमोट सेन्सरी युनिट आहेत जे इतरांमध्ये नाहीत, त्यामुळे एक कर्मचारी त्यावर लक्ष ठेवण्यासाठी लागणार नाही. अतितातडीची बाब असल्यामुळे थेट कंपनीकडून कोटेशन घ्या, कार्यारंभ आदेश द्या, तात्काळ डिलिव्हरी व इन्स्टॉलेशन करून घ्या, अशा प्रकारे तत्कालीन जिल्हाधिकारी म्हणजे रेखावार यांचे आदेश होते. याचं कागदोपत्री रेकॉर्डसुद्धा असल्याचं सांगण्यात येत आहे. आक्षेप क्रमांक दोन आहे ऑक्सिजन सिलेंडर पुनर्भरणे.
आणि त्याच्यावर आक्षेप असा आहे की वाढीव दराने खरेदी केल्याचा दावा केला आहे. किंमत आहे पंचवीस लाख बहात्तर हजार पाचशे. त्यावर स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे की निविदेवरील एल वन पुरवठा धारकाने पुरवठा करण्यास नकार दिला. एल टू पुरवठा धारकास एल वनच्या दराने पुरवठा करण्यासाठी वाटाघाटी केली असता लॉकडाऊन चालू असल्याने त्याने असमर्थता दर्शवून एल टू दराने पुरवठा करण्यास सहमती दिली. मान्य जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार ऑक्सिजनची तातडीनं आवश्यकता असल्यानं सिलेंडरमध्ये वेळ लागणार असल्याने इतर जिल्ह्यासोबतचे दर तुलना करून निर्णय घेण्यात आला. नजीकच्या लातूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्या काळात दोनशे बासष्ट रुपये प्रमाणे ऑक्सिजन पुनर्भरणचे आदेश होते. डॉक्टर थोरात यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी दोनशे पंचेचाळीस रुपये प्रमाणे पुरवठा आदेश दिलेले आहेत. त्यांच्यानंतरच्या कालावधीमध्ये चारशे पस्तीस व पाचशे ऐंशी रुपये एवढ्या वाढीव दराने पुरवठा आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजे डॉक्टर थोरात जे ऑक्सिजन दोनशे बासष्ट रुपयांनी खरेदी करत होते तेच ऑक्सिजन इतर शल्यचिकित्सकांनी दुप्पट तिप्पट भावाने म्हणजेच चारशे पस्तीस आणि पाचशे ऐंशी रुपये किमतीने एवढ्या दराने खरेदी केले, ते मात्र या कारवाईमधून सहज वाचतात. आणि आमदार नमिता मुंदडा तेव्हा काळा चष्मा घालून बसतात, हे दुर्दैवी आहे. आता आक्षेप क्रमांक तीन आहे. कोषागारातून संक्षिप्त देयकद्वारे प्राप्त आहारित रक्कम आहे आठ कोटी पंचेचाळीस लाख एकोणचाळीस हजार सहाशे एकसष्ट. या रकमेच्या विविध वस्तू खरेदी केलेल्या आहेत आणि या खरेदीवर आक्षेप असा घेण्यात आलेला आहे, शासन मान्यता घेतली नाही व विविध वस्तू खरेदी करताना ई निविदा सुद्धा काढलेली नाही. यावर स्पष्टीकरण देत असताना असं म्हटलेलं आहे की मान्य जिल्हाधिकारी यांनी सत्तावीस तीन दोन हजार वीस व दिनांक एकतीस तीन दोन हजार वीस च्या पत्रान्वये जिल्हा कोषागार अधिकारी यांना रक्कम वर्ग करण्याचे आदेश दिले. मान्य जिल्हाधिकारी यांनी मान्यतेच्या उपलब्ध ई निविदा ई कोटेशनवरून खरेदी करण्यात आलेली आहे. असे विशेष अधिकार मान्य जिल्हाधिकारी यांना आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख म्हणून प्रदान करण्यात आलेले होते. ही अत्यंत साधी गोष्ट आहे की कोरोना काळामध्ये राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या पातळीवर पूर्णपणे निर्णय घेण्याचे अधिकार देण्यात आलेले होते. ही बाब आमदार नमिता मुंदडा यांना कधीच लक्षात आलेली नाही, त्या विसरून गेलेल्या आहेत आणि त्यांनी सभागृहाची देखील दिशाभूल केलेली आहे असं म्हणता येऊ शकतं आणि हेच स्पष्ट झालंय असं मला वाटतं. आक्षेप क्रमांक चार आहे आणि ऑक्सिजन खरेदी रक्कम आहे सत्तेचाळीस लाख पन्नास हजार. आता यावर आक्षेप घेण्यात आलेले आहेत की ई टेंडर करण्यात आलेलं नाही. आता यावर स्पष्टीकरण असे देण्यात आलेले आहे की हँड सॅनिटायझरचे हाफकिनचे दर चारशे चौऱ्याण्णव रुपये प्रति लिटर होते.
कर्मवीर अंकुशराव टोपे सहकारी साखर कारखान्याचे सॅनिटायझरचे दर दोनशे पन्नास रुपये प्रति लिटर असल्याचं पत्र या कार्यालयाला प्राप्त झाल्यास मान्य जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेनुसार पन्नास टक्के रकमेची बचत होत असल्याने खरेदी करण्यात आलेली आहे. ही साधी गोष्ट आहे. आणि कोरोना काळातील चुका नमिता मुंदडासारखे आमदार जर काढत बसले तर देशातील मोदी सरकार, राज्यातील फडणवीस सरकार आणि तेव्हाचे उद्धव ठाकरे सरकार हे सुद्धा कुठेतरी अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी थोडंसं समजून घेतलं पाहिजे, याचं भानसुद्धा त्यांना असलं पाहिजे. आक्षेप पाच नंबरचा आहे आणि रेमडेसिवीर खरेदीचा आहे. खरेदी आहे एक कोटी एकोणसत्तर हजार सहाशे चोवीस. यावर आक्षेप असा आहे की ई निविदा केलेली नाही, उसनवारीवर दिलेले रेमडेसिवीर इंजेक्शन परत आणलेले नाही. यावर स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे, एकूण रुपये दोन कोटी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार बावन्न रुपये इंजेक्शनपैकी थोरात यांच्या कार्यकाळात रुपये एक कोटी एकोणचाळीस लाख सहाशे चोवीस रुपये इतके इंजेक्शन खरेदी करण्यात आलेले आहे. उर्वरित इंजेक्शन डॉक्टर थोरात यांच्यानंतर इतर जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यकाळात खरेदी करण्यात आलेले आहेत. थोरातांच्या कार्यकाळात उसनवारीवर एकही इंजेक्शन देण्यात आलेलं नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आता आक्षेप क्रमांक आहे सहा, ऑक्सिजन किट खरेदीवर आक्षेप नोंदवण्यात आलेला आहे. तो म्हणजे असा आहे, आर सी एमच्या यादी व्यतिरिक्त पुरवठाधारकास पुरवठा आदेश दिले गेले आहेत. त्यावर स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या काळामध्ये रुग्णांची संख्या वाढत असताना अँटीजन किटचा तुटवडा असल्यामुळे पूर्वीच्या पुरवठाधारकाने वेळेत पुरवठा न केल्यानं माननीय पालकमंत्री व माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने सदर कंपनी मान्यताप्राप्त किट पुरवठा करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. त्याचे देयक डॉक्टर थोरात यांच्या कार्यकाळामध्ये अदा करण्यात आलेले नाही. त्याची रक्कम आहे रुपये एक कोटी वीस लाख चाळीस हजार. आता आक्षेप क्रमांक सात आहे आणि ऑक्सिजन पाईपलाईन बाबतीमधली रक्कम आहे एक कोटी पंचवीस लाख रुपये. त्यावर आक्षेप असा घेण्यात आलेला आहे की ई निविदा केलेली नाही, कामात दिरंगाई वैद्यकीय महाविद्यालयाचे देयक अदा केले. त्यावर स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे की माननीय जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने ऑनलाईन कोटेशन करण्यात आलेले होते. लॉकडाऊन असल्याने कच्चा माल उपलब्ध झाला नाही म्हणून कामात दिरंगाई झाली. वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथे कामाचे देयक लेखा अधिकारी यांच्या शिफारसीवर मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये अदा करण्यात आलेले आहे, असं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आक्षेप क्रमांक आठ नंबरचा आहे आणि सी सी टी व्ही रक्कम आहे सोळा लाख रुपयांची ही रक्कम आहे. आक्षेप असा नोंदवण्यात आलेला आहे की एक ते सात निविदेपैकी क्रमांक एक साठी एकही पत्र निविदा धारक नसताना इतरास काम दिले गेले आहे. त्यावर स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे की माननीय जिल्हाधिकारी यांनी दिनांक एकवीस नऊ दोन हजार वीसची टिप्पणी आहे, तातडीची बाब पाहता वरील प्रमाणे प्रस्ताव मान्य आहे. निविदा एक साठी सुद्धा या संस्थेला त्याच दराने आदेश द्या. या आधीच्या निविदेची एजन्सी असल्याने डेमोची आवश्यकता नाही.
त्याच त्यापेक्षा जास्त दर्जाचे साहित्य वापरले जाईल याची खात्री कार्यकारी अभियंता विद्युत विभाग यांनी सुपरविजनमध्ये करावी. तात्काळ काम सुरू करा. त्याची रक्कम एकूण एक कोटी सहा लाख अकरा हजार चारशे ब्याण्णव पैकी सोळा लाख रुपये यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे असं स्पष्टीकरण आहे. आक्षेप क्रमांक नऊ असा आहे की विविध वस्तूंची खरेदी आणि त्याची रक्कम आहे दोन कोटी एकोणचाळीस लाख अडुसष्ट हजार दोनशे रुपये. आक्षेप असा नोंदवण्यात आलेला आहे की ई निविदा केलेली नाही. त्यावर स्पष्टीकरण असं देण्यात आलेलं आहे की मान्य जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने ई निविदा ई कोटेशन केले आहे. तसेच सर्व देयक लेखाधिकारी यांनी टिप्पणीनंतर मान्य जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने अदा करण्यात आलेले आहे. सन्माननीय आमदार नमिता मुंदडा, आपण एक तरी आक्षेप मेजर घ्यायचा जेणेकरून तो लोकांना पटेल असा. आपण महाराष्ट्रात सत्तेत आहात, आपण साधी मायबोली मराठी भाषा शिकू शकलेल्या नाहीत आपल्या सत्तेच्या काळामध्ये आणि तुम्ही आक्षेप घ्यायला निघालेला आहात याचं आश्चर्य वाटतं. आक्षेप क्रमांक दहा आहे आणि मुद्रांक अनामत रक्कम आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये. आक्षेप नोंदवण्यात आलेला आहे की पुरवठा धारकाकडून मुद्रांक घेतलेले नाही, तीन टक्के अनामत रक्कम घेतली नाही. स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे कोविडचा काळ असल्यामुळे मुद्रांक कार्यालय बंद होते, मुद्रांक उपलब्ध होत नव्हते. रुपये पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे पैकी दोन लाख पस्तीस हजार डॉक्टर थोरात यांच्या कार्यकाळामध्ये मुद्रांक खरेदी करण्यात आलेले आहेत असं यावर स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आक्षेप आहे दहा नंबरचा, जड संग्रह साहित्याची नोंद आणि आक्षेप त्यावर घेण्यात आलेला आहे ती नोंद घेतलेली नाही. यावर स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की जड संग्रह वहीत नोंदी घेण्याची व प्रमाणित करण्याची जबाबदारी औषध निर्माण अधिकारी व अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक यांची आहे. हे स्पष्टीकरण म्हणजे माझ्या मते आक्षेप घेणाऱ्याला आरसा दाखवण्यासारखं आहे की जरा बघ तू यामध्ये कसा दिसतोयस. आणि याही पुढे जाऊन मी असं म्हणेल की त्याची जागा दाखवू देणारं हे स्पष्टीकरण. शेवटचा आक्षेप आहे, बारावा आक्षेप आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की रुग्णांच्या बाबतीमध्ये त्यांचा आक्षेप आहे, रुग्णसंख्या विचार न घेता अतिरिक्त खरेदी करण्यात आले. त्यावर स्पष्टीकरण देत असताना त्यांनी असं म्हटलं आहे की वेळोवेळी शासनाकडून अपेक्षित रुग्णसंख्या कळवण्यात येत होती, त्यानुसारच खरेदी करण्यात आलेली आहे. हे सगळे बारा आक्षेप डॉक्टर थोरात यांच्या निलंबनाला कारणीभूत ठरलेले आहेत. आता ही सगळी परिस्थिती आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. खरं तर एखादा लोकप्रतिनिधी त्याच्या मतदारसंघासाठी, तिथल्या जनतेसाठी हिताचं काम करणारा असावा. राजकीय वैमनस्य ठेवून, मनामध्ये पोटामध्ये काळ ठेवून, काळं ठेवून कुठला तरी एखादा अधिकारी आपल्या कामाला आलेला आहे निवडणुकीच्या काळामध्ये आणि त्याला कुठेतरी घरी बसवायचं, हा मनामध्ये काळा डाग घेऊन बसलेला एखादा लोकप्रतिनिधी हा जनतेची सेवा कधीच करू शकत नाही आणि त्यामध्ये गणल्या गेलेल्या आहेत नमिता मुंदडा. मतदारसंघाचा कुठल्याही प्रकारचा विकास त्या करू शकलेल्या नाहीत.
विकास कामांचं सोडा, मात्र अधिकारी आपला कुठेतरी एखादं काम ऐकत नसेल त्याला कशा प्रकारे त्याला निलंबित करता येईल यासाठीचे पुरेपूर प्रयत्न करायचे. खरं तर नमिता मुंदडा यांनी हा सगळा त्या ठिकाणी जो काही मांडणीचा डाव राखला तो अध्यक्षांना धूळफेक करणारा आहे. म्हणजे सभागृहाच्या अध्यक्षांच्या डोळ्यामध्ये चक्क धूळफेक आहे. कोरोना काळामधले जे काही अधिकार होते सगळे जिल्हाधिकाऱ्यांना होते आणि डॉक्टर थोरात यांच्या सांगण्यावरून त्या काळचे जिल्हाधिकारी रेखावार यांच्या सहीनिशी त्यांच्याकडे पत्र आहेत आणि या सगळ्या पत्रांची त्यांनी पूर्तता केलेली आहे. असं असताना चौकशी समिती येते, अहवाल चुकीचा ठरवते आणि कशा प्रकारे त्यांना निलंबन सहन करावं लागतं, हा एक प्रकारे बीड जिल्ह्यावर केलेला अन्याय आहे. एक लोकप्रतिनिधी जर जनतेवर अन्याय करत असेल तर तो लोकप्रतिनिधी म्हणून ओळखला जाऊ शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये अशा लोकप्रतिनिधींना लोकांनी त्यांची जागा दाखवावी अशा प्रकारचं आवाहन मराठी महाराष्ट्र इथून करत आहे. खूप खूप धन्यवाद.